नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Infotech Marathi च्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भात जो GR आलेला आहे त्यामध्ये 1792 कोटी एवढा निधी वितरित करण्यात येणार असल्याचं सांगितलं जाते. नक्की काय आहे या GR मध्ये आपण पुढे पाहूयात, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा 21 फेब्रुवारी 2024 चा GR आहे. मित्रांनो, प्रस्तावनेमध्ये तुम्ही पाहू शकता की जी केंद्र शासनाची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे यामधून प्रत्येक शेतकऱ्याला वर्षाला 6000 रुपये दिले जातात आणि तसेच आपल्या राज्य शासनाची जी योजना आहे ती म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, या योजनेअंतर्गत सुद्धा प्रत्येक वर्षी प्रत्येक शेतकऱ्याला 6000 रुपये दिले जातात. तर मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत मिळणारा 16वा हप्ता 28 फेब्रुवारी 2024 ला मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. मित्रांनो, आता आज GR आलेला आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा, तर याचे जे 2000 रुपये मिळतात याची तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही. याची तारीख डिक्लेअर झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती तसा व्हिडिओ बनवला जाईल. फक्त एवढं लक्षात ठेवा की 28 फेब्रुवारीला PM किसानचा हप्ता मिळणार आहे, हे डिक्लेअर झालेलं आहे. नमो शेतकरीचा हप्ता अजून डिक्लेअर झालेला नाही. मित्रांनो, ही माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट भेटत राहतील. धन्यवाद.